नमस्कार, Sairaj Collection मध्ये आपला सहर्ष स्वागत आहे. आता किती मोठा पाऊस येऊ द्या, काय किती मोठा पाऊस येऊ द्या, तुमच्या सुरक्षेसाठी आपण raincoat आणलेला आहे. हे बघू शकता, मी स्वतः वेअर केलेला आहे. हे टू इन वन वापरू शकता तुम्ही. बटनची क्वालिटी, जिपची क्वालिटी एक नंबर आहे. शिलाई वगैरे सर्व काही एक नंबर आहे. तुम्ही स्वतः येऊन इथं चेक करू शकता. आणि याच्यामध्ये व्हेरायटी पंधरा व्हेरायटीज आहेत, सगळे दाखवू शकणार म्हणून एक एक दाखवायले. दीडशे पासून ते साडेसातशे पर्यंत आहेत आपल्याकडे. किती? दीडशे पासून ते साडेसातशे पर्यंत. हे बॅक साईडला बघू शकता तुम्ही, बॅगेसाठी आहे स्पेशल. हे डायरेक्ट तुम्ही वेअर केल्यानंतर बॅग पण याच्यामध्ये येऊन जाईल. हे zeel कंपनीचा आहे, एक नंबर आहे, रिव्हर्सिबल आहे. हे बघू शकता, टू इन वनचा आहे हे पूर्णपणे. कापड आतमधातून पण एक नंबर आहे, रफ आहे, पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे. तर मित्रांनो, तुम्ही याच्यात व्हेरायटी वगैरे बघितल्या, हे फक्त व्हेरायटीज आहेत. याच्यात कलर्स वगैरे भरपूर काही स्टॉक आहे. हे पूर्ण स्टॉक आहे, हे बघू शकता. हे दाखव पूर्ण, हे पूर्ण स्टॉक आहे raincoat चा, फुल स्टॉक आलेला आहे. आणि एक विषय, तुम्हाला जर raincoat नको असं वाटल्यास, फक्त तुम्हाला डोक्यापासून सुरक्षा पाहिजे असेल तर कॅप पण आलेला आहे. पावसाळ्यात भिजू नये म्हणून एक कॅप तुम्ही असं वापरू शकता. एकदम एकदम एक नंबर आहे, कम्फर्ट आहे. मित्रांनो, हे कॅप एकदम कम्फर्ट आहे, बघू शकता तुम्ही. तुमच्या कानाला सुरक्षा भेटणार आणि पूर्णपणे पाऊस किती जरी मोठा पाऊस आला तरी त्याच्यातून पाणी जाणार नाही आणि तुमचं डोकं भिजणार नाही. याचा रेट, कॅपचा रेट ओनली नाईन्टी नाईन. तुम्ही लवकरात लवकर येऊन Sairaj Collectionला व्हिजिट करा आणि लवकरात लवकर शॉपिंग करा.
వచ్చుండాయి ఫీలింగ్స్, వచ్చుండాయి ఫీలింగ్స్, వచ్చి వచ్చి చెప్ప వచ్చుండాయి ఫీలింగ్స్, వచ్చుండాయి ఫీలింగ్స్.